नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे. नवरात्रीच्या शुभेच्छा. नवरात्रीसाठी 9 दिवस 9 भजन या माझ्या संकल्पनेतील हे पुढचं भजन नक्की म्हणा आणि नवरात्र दणक्यात साजरं करा. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी भरजरी. पिवळी पैठणी चंदेरी, कंचुकी अंगी भरजरी. बुट्ट्यांचा शेला पांघरला, बुट्ट्यांचा शेला पांघरला, हळदी कुंकू वाहू चला. हे अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. हे अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. सौभाग्याचं गलेण, मंगळसूत्र कंकण. सौभाग्याचं गलेण, मंगळसूत्र कंकण. जोडवी पट्टा कमरेला, जोडवी पट्टा कमरेला, हळदी कुंकू वाहू चला. है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. भांगी भरला शेंदूर, कपाळी कुंकवाची कोर. भांगी भरला शेंदूर, कपाळी कुंकवाची कोर. गुलाल बुक्का उधळला, गुलाल बुक्का उधळला, हळदी कुंकू वाहू चला. हे अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. हे अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. बिंदी बिजवर फुलवेणी, कर्ण फुले खुलती श्रवणी. बिंदी बिजवर फुलवेणी, कर्ण फुले खुलती श्रवणी. नथीत हिरा चमकला, नथीत हिरा चमकला, हळदी कुंकू वाहू चला. अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. होय अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. धूपदीप आणि नैवेद्य, षड्रस पक्वाने विविध.
धूपदीप आणि नैवेद्य, षड्रस पक्वाने विविध, मुखात तांबूल रंगला, मुखात तांबूल रंगला, हळदी कुंकू वाहू चला, है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला. ब्रह्मस्वरूपिणी जगजननी, अनन्य शांता तव चरणी, ब्रह्मस्वरूपिणी जगजननी, अनन्य शांता तव चरणी, अखंड सौभाग्य देई मला, अखंड सौभाग्य देई मला, हळदी कुंकू वाहू चला, है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला, है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, है अंबाबाई अंबाबाई उदो बोला, हळदी कुंकू वाहू चला, हळदी कुंकू वाहू चला. गडावर उभी वाकडी मान, अंबा आमची दिसते छान, गडावर उभी वाकडी मान, अंबा आमची दिसते छान, गडावर उभी वाकडी मान, अंबा आमची दिसते छान, अंबा आमची दिसते छान, अंबा आमची दिसते छान. बोल बा माता की जय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.